कंबाईनच्या पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये समाज सुधारकांवर सातत्याने प्रश्न येतात बघा. तर त्या समाज सुधारकांवर दोन हजार तेवीसच्या कंबाईनच्या मुख्य परीक्षेमध्ये एक प्रश्न आला होता, त्याबद्दलची माहिती आपण पाहूया बघा. बघा, इथं प्रश्न विचारला, समाज सुधारकांनी केलेल्या कार्याविषयीच्या जोड्या लावा. आता बघा, इथं दिलेलं आहे गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी, यांनी काय केलं तर लक्ष्मी ज्ञान या ग्रंथाचं लेखन केलं. विष्णुबुवा ब्रह्मचारी, आता लक्षात घ्या, विष्णुबुवा ब्रह्मचार्यांचं मूळ नाव विष्णू भिकाजी गोखले असं होतं आणि यांनी काय केलं तर भावार्थ सिंधू या ग्रंथाचं लेखन केलं. आता विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याबद्दल अजून महत्वाचं काय तर वेदोक्त धर्मप्रकाश पण त्यांनी लिहिला आणि त्याचबरोबर त्यांनी सुखदायक राज्य प्रकरण निबंध हा पण एक महत्वाचा ग्रंथ लिहिला. बघा, हे बहेरामजी मलबारी, या बहेरामजी मलबारीने सेवा सदन या संस्थेची स्थापना केली. यांच्या संदर्भात अजून एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, इंडियन स्पेक्टेटर हे त्यांच्या या ठिकाणी एक वर्तमानपत्र होतं, ज्या वर्तमानपत्रामध्ये अ, महिलांवर जे काही या ठिकाणी अनाकलनीय वार्धक्य या ठिकाणी येतं त्याविषयी त्यांनी आवाज उठवला होता. विष्णुशास्त्री पंडित इम्पॉर्टंट आहे बघा. विष्णुशास्त्री पंडित यांनी काय केलं तर अ, पुनर्विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना केली. आता यांचा अजून एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, या विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी ब्राह्मण कन्या विवाह विचार या नावाचा ग्रंथ देखील या ठिकाणी लिहिला होता आणि इंदू प्रकाश या नावाचं एक महत्वाचं वृत्तपत्र देखील यांनी सुरू केलं होतं. विष्णू शास्त्री पंडितांचा अजून एक महत्वाचा मुद्दा, यांना महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र विद्यासागर देखील म्हटलं जातं. तर या संदर्भात समाज सुधारकांवर थोडंसं व्यवस्थित काम करा, प्रश्न जरूर विचारले जाईल.